जय गुरुदेव, जय शंकर बाबा. आजचा दिवस खूपच चांगला आणि अत्यंत सुखदायी, समृद्धदायी. का आज कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमाला शास्त्रामध्ये खूप मोठं महत्त्व दिलेलं आहे, कारण ह्या दिवशी म्हणतात की जे कोणी कोजागिरी म्हणजे कोणी जागरण करत असेल त्या रात्रीच्याला देवी देवतांचा आशीर्वाद व त्यांची कृपा त्यांना प्राप्त होती, असं ह्या कोजागिरीचं महत्त्व आहे. आणि आज नातेसंबंध कोणाचे दुरावलेले असते, तुटलेले असते, कोणाचे मन दुखवलेले असते, तर चंद्रदेवताच्या कृपेनं आज ते पूर्णपणे म्हणजे जुळतात असं सांगितलं जातं. कोणाचे मन जर दुखवलेले असतील तर आज जर का तुम्ही कोजागिरीच्या पौर्णिमेच्या दिवशी रात्रीच्याला जागरण करून तुम्ही अमृत, ते चंद्राचं जे अमृत टपकतं वरतून सनी, त्या चंद्राच्या अमृताखाली तुम्ही दूध, त्या प्रकाशाखाली दूध उकळून म्हणजे दूध तुम्ही उकळत राहिले, थोडा वेळ ठेवलं आणि त्या चंद्राच्या रात्रीमध्ये दूध तुम्ही ग्रहण केलं तर असं सांगितलं जातं की चंद्र त्या दुधामध्ये अमृत टपकतं त्या रात्रीच्याला, आणि ते तुम्ही जर पाशन केलं तर तुमचं मन निर्मळ आणि अगदी स्वच्छ होतं आणि शांत व्हायला सुरुवात होती. करून बघा, असं शास्त्र सांगतंय. पटलं असेल तर बघा, तुम्ही करून बघा. आणि आज आपण जाणून घेणार आहोत टॅरोच्या माध्यमातून की तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी काय आशीर्वाद प्राप्त होणार आहे किंवा काय देवाची कृपा तुमच्यावर, महालक्ष्मीची कृपा काय म्हणजे काय सांगते किंवा काय प्राप्त होणार आहे तुम्हाला त्या दिवशी, आपण हे आज टॅरोच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, बघूया आपण टॅरोच्या माध्यमातून. तुम्ही ज्या कोण्या देवाला मानताय, डोळे झाका, श्वास घ्या आणि त्या देवाला प्रार्थना करा की टॅरोच्या माध्यमातून आमच्यासाठी योग्य ते गाईडलाईन मिळावी म्हणून सनी. मित्रांनो, तुम्ही जिथून कुठून व्हिडिओ बघत असताल तिथून प्रार्थना करा, तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आला म्हणजे नक्कीच हा तुमच्यासाठी असणार आहे. कारण टॅरो अशी ऊर्जा आहे की ही जिथं तिथं ज्या त्या व्यक्तीसोबत बरोबर जिथं तिथं कनेक्ट व्हायची तिथंच होत असती. तरीही तुम्ही प्रार्थना करा तुमच्या भगवंताला की ह्या टॅरोच्या माध्यमातून तुम्हाला योग्य ती गाईडलाईन मिळावी म्हणून सनी.
टॅरो आज काय सांगतात तुम्हाला? आज तुमची कोजागिरी पौर्णिमेला भगवंत काय तुम्हाला आशीर्वाद देतात, काय कृपा करतात, हे बघणार आहोत आपण टॅरोच्या माध्यमातून. तुमच्या नातेसंबंधामध्ये जसं मी अगोदरच म्हणलो, सेलिब्रेशन दाखवतं, म्हणजे तुम्हाला त्या परमात्म्याची कृपा, त्या देवी मातेची कृपा, तुमच्या गुरुची कृपा आज नक्कीच होणार. जे कोणी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये असताल त्यांच्यावर गुरुची कृपा होणार आहे. तुम्ही अध्यात्म मार्गामध्ये जी तुमची तळमळ असती अध्यात्मासाठी प्राप्त करण्याची, त्यांच्यासाठी आज तुमच्यावर गुरुची कृपा होणार आहे. ज्यांना कोणाला घरच्या नातेसंबंधाबद्दल तळमळ असेल की आपल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हाव्यात, तर ते आज घडणार, तुमच्या इथं चमत्कार होणार आहे आज. ज्यांना कोणाला वाटतं की आपल्या कुठं म्हणजे मित्रांसोबत किंवा नातेसंबंधाबद्दल काही सेलिब्रेशन वगैरे करायचं असेल तर ते आज तुमचं घडणार आहे. अचानक तुमच्या जीवनामध्ये आज आनंदाचा दिवस आहे आणि आज आनंद भरभरून तुमच्या जीवनामध्ये येणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ होता तुमच्यासाठी, आज ही रीडिंग तुमच्यासाठी होती. जर तुम्हाला पटली असेल मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काही प्रश्न असतील तुमचे तर विचारा आणि ही अशीच माहिती आणखीन तुमच्या मित्रांपर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांनाही या अध्यात्माचा संदेश जाईल. धन्यवाद.